हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक 1 मे 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सकाळी 11 वाजून 24 मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. दुपारी 2 वाजून 21 मिनिटांनंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. सकाळी 8 वाजून 34 मिनिटांनंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 38 मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 11 वाजून 24 मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 14 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजता असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पै पाणी सोडा, त्यात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प जो आहे तो बोलायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रामे प्रवर्त मानसते ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्प वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्ष बृहस्पती वासरे मृग नक्षत्रे अतिगंड योगे विष्टिकरणयुक्तायाम चतुर्थी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण पुढील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5, 8, 9, 10, 13, 16, 20, 23 आणि 24.
डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 2, 9, 13, 14 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 10, 14 आणि 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 9 आणि 14. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 3, 8, 9, 10, 14, 23 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 2, 7 आणि 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 5, 6, 7, 8, 9, 10, 13, 14, 16, 17, 20, 23 आणि 24. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 2, 3, 8, 9, 10, 14, 23 आणि 24. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 5, 7, 17 आणि 22. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 1, 2, 8, 9, 14 आणि 23. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, देवकाळामध्ये करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. मित्रांनो, घरी करणार असेल तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तो जर आपण घेतला नाही तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. ते जागृत राहत नाही, जागृतपणा त्यांच्यामध्ये नसतो. जो मंदिरामध्ये आपल्याला आढळतो, मंदिरात प्रवेश करतात आपल्याला प्रसन्नता वाटते, मूर्ती प्रसन्न वाटते, आपल्याला आशीर्वाद देण्यालायक वाटते मित्रांनो. याचे कारण पुजारीच्या माध्यमातून सकाळ संध्याकाळ दुपार अभिषेकयुक्त पूजा अर्चा होत असते मित्रांनो. त्यामुळे तेव्हा आपण विचार करूनच काय तो निर्णय घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही, विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. आज दिनविशेषमध्ये मित्रांनो विनायक चतुर्थी आहे. जर आपण या व्रताचे आचरण करत असेल गणपती बाप्पाच्या, तर आपण अवश्य नियमपूर्वक ही व्रत आचरण करावे मित्रांनो.
यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार, तो आपण पाहू शकता मित्रांनो. महाराष्ट्र दिन देखील आज आहे. आजच्या दिवशी महाराष्ट्र राज्य हे स्थापन झाले ते आणि कामगार दिवस देखील आज बोलला जातो, कारण जगभरामध्ये हे कामगारांचे आंदोलन त्यांच्या हक्कासाठी सुरू झालेले होते, ते आजच्या दिवशी विजयी झाले, म्हणून त्याला आपला कामगार दिवस आज म्हणून साजरा केला जातो. ठिकठिकाणी राजकीय नेत्यांकडून, सामाजिक नेत्यांकडून झेंडावंदन वगैरे केले जाते मित्रांनो. पंचमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जरा या तिथीवर आपले माता किंवा पिता आपल्याला सोडून परदेश परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म केले पाहिजे विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा तीर्थक्षेत्री मित्रांनो. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, सकाळी 11:24 भद्रायोग आहे. या भद्रायोगाचा स्वामी राहू असल्यामुळे तो आपले कामे बिघडवणार, त्यामुळे आपण शक्यतो इतर वेळेमध्ये आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. आणि दुपारी 2:21 मृत्यूयोग आहे. हा जनन शांतीच्या संबंधित मृत्यूयोग आहे, अशुभ योग आहे. याची जनन शांती 12व्या दिवशी करावी लागते मित्रांनो. आणि जर आपण अशी जनन शांती करणार नसाल तर पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्व विसरून जातो मित्रांनो, कारण रोजच्या रोज पंचांगामध्ये हा योग दिलेला असतो मित्रांनो असेल तर. तेव्हा बाळाच्या जीवनात येणारे अशुभ ज्या घटना असतात त्यांची तीव्रता आणखी वाढते मित्रांनो. ती कमी करायची असेल तर आपल्याला जनन शांती ही करणे क्रमप्राप्त आहे. अग्नी पृथ्वीवर सकाळी 11:24 नंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण या वेळेनंतरच करू शकता. नव्याने जे रेग्युलर आहे ते केव्हाही करू शकता आणि नव्याने सुरू केलेले मात्र पुढे जाऊन ते बंद करू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. तेव्हा विचार करूनच काय ते नव्याने आपल्याला होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे, छोटे असो वा मोठे असो. राहुकाल मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे बिघडवतो मित्रांनो. फारच कमी लोकांना तो पॉझिटिव्ह असतो, पण सगळ्यांना जवळजवळ तो निगेटिव्ह असल्यामुळे आपले कामे बिघडवतो, होऊ देत नाही, त्यात यश प्राप्त होऊ देत नाही. तर या वेळेव्यतिरिक्त आपण आपल्या महत्वाच्या कामांना सुरुवात करा, अन्यथा आपल्याला अपयश येईल. या व्यतिरिक्त जर आपल्याला केले आपण काम तर शक्यता आहे की त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो.